हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Admonish. Admonishच्या मराठीत अर्थ चेतावणी देणे, ताकीद देणे, कानपिचक्या देणे, कान उघाडणी करणे, समज देणे, झापणे, धारेवर धरणे, गंभीर सूचना देणे किंवा उपदेश करणे होत आहे. Admonishला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Admonish your friend privately but praise them openly. दुसरा वाक्य आहे, The ethics committee may take a decision to admonish him. तिसरा वाक्य आहे, I will tactfully admonish him not to behave like this again. चौथा वाक्य आहे, She admonishes him for drinking too much. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.